मिरज शहरात वावरणारी भटकी कुत्री आणि मोकाट जनावरं ही नागरिकांसाठी कायमच जीवघेणी ठरली असून मोकाट कुत्र्यांनी बालकांसह अनेक लोकांचा चावा घेतल्याच्या घटना वारंवार घडलेल्या असताना आणि परवाच एका कुत्र्यानं बैलाचे लचके तोडल्याचा प्रकार ताजा असतानाच आता पुन्हा एकदा मिरज शहरात धुमाकूळ घातलेल्या मोकाट कुत्र्यांनी लहान बालकांचा चावा घेतल्याची संतापजनक घटना घडली असून यामध्ये सुमारे पंधरा बालके जखमी झाली आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून भटक्या कुत्र्यांबाबत व मोकाट जनावरांबाबत महापालिका लाखो रुपयांचा मलिदा हडप करूनही त्यांच्या प्रतिबंधासाठी कोणतीही ठोस उपाययोजना करत नसल्यानं नागरिक महानगरपालिकेबद्दल अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहत आहे. या वारंवार घडणाऱ्या घटना आणि नागरिकांचा संताप याचा महापालिकेवर कोणताही परिणाम होत नसून निर्ढावलेल्या प्रशासनाला वठणीवर आणण्यासाठी आता नागरिकांनीच रस्त्यावर येण्याची गरज निर्माण झाली आहे. सलीम मुल्ला, प्रतिनिधी.
आत्ताच जे तुम्ही बघितला, मी सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे आज लहान मुलांच्या वार्डमध्ये आहे. जेवढी मुलं तुम्ही बघितला ते सगळ्या मुलांना कुत्र्याने चावा घेतलेला आहे. महापालिका आरोग्य अधिकारी व महापालिका प्रशासन, परत डॉग व्हॅनचे जे अधिकारी असतील ते आत्तापर्यंत काही झोपा काढत आहेत का मला माहीत नाही. गेल्या दोन तीन महिने झाले लोक वळत वर ओरडतात की डॉग व्हॅन कुठं आहे, डॉग व्हॅन कुठं आहे. निरनिराळ्या क्षेत्रामध्ये लोकांना चावा घेत असताना हे आरोग्य अधिकारी झोपतात असं वाटतं आम्हाला. त्यांना किती वेळा फोन आला तर त्यांनी फोन कट करतात. हेच का त्यांची प्रशासन जिम्मेदारी आहे का? मला ताबडतोब ताबडतोब त्यांना एक विनंती करायची आहे की उद्याच्या उद्या पूर्ण मिरजेमध्ये व महापालिका क्षेत्रामध्ये डॉग व्हॅन फिरून जेवढे कुत्रे आहेत ते सगळ्यांना कुत्र्यांना बंद करावं. अन्यथा आम्ही उद्या दुपारी चार साडेचारपर्यंत वाट बघू किंवा उद्या महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करू.